अरे काय वैभवराव, कोणता ऑफर ठेवला? लय वैताग आला राव घरी जाऊन. काय झालं पाटील, काऊन वैताग आला? सांगा काय झालं? काय सांगू लेका, घरी गेलो लेकर म्हणतात हुडी बाबा हुडी बाबा. <laughs> मस्त. अरे तुझ्या इंस्टाग्रामच्या रील मुळे लय व्हायरल झालं राव. अरे तू फक्त मोठ्या मुलांचेच टाकतेस, लहान मुलाचे कोण टाकणार? आम्ही मग घरी गेल्यावर किती वैताग येते मग. अरे आहे ना एक नंबर, देतो तुमच्या मुलासाठी. हे बघा, जबरदस्त जॅकेट आहे ना, याच्यामध्ये हा बघा. आणि कितीला पडणार? फक्त दीडशे रुपयामध्ये. जबरदस्त आहे ना. आणि याच्यामध्ये हा ट्रॅक सूट बघा, एकदा स्पोर्टमॅन बनून येईल, फक्त चारशे रुपये जोडीमध्ये आणि पाचशे रुपये जोडीमध्ये. आणि हे हुडी बघा किती सुंदर आहे, हे फक्त मिळणार सातशे रुपये जोडीमध्ये. पाटील घ्या मग आता तुम्ही लवकर. अरे एकच नंबर ना वैभवराव, काय ऑफर आहे, तीनशे रुपयामध्ये दोन देऊन टाका माझ्या बाबूला, दोन होऊन जाते. तर पाटील कोणता देऊ ते सांगा.